म्हणजे काल रात्री मी दोन वाजेपर्यंत एवढ्यासाठीच जागी होते की पंजाबमध्ये अनेक बारामती लोकसभा मतदारसंघातली आणि पुणे जिल्ह्यातली मुलं आहेत ती मुलं सातत्याने फोन करत होती की आम्हाला घरी यायचंय तर ते सगळं कोऑर्डिनेशन तिथल्या सरकारशी बोलून ती मुलं घरी परत कशी आता ती मुलं दिल्लीला पोहोचले दिल्लीवरनं ट्रेनमधून त्यांना आपण पुण्याला आणणार आहोत अशी खूप लोक कुठे कुठे अडकले आज मला बरीचशी मुलं अशी आहेत जी यू पी एस सी ॲस्पेक्ट्स आहेत त्यांची परीक्षा आहे पंचवीसला ते सगळे दिल्लीमध्ये ते कन्फ्यूज जे आहेत की दिल्लीत राहायचं का घरी परत जायचं त्याच्यामुळे ह्या स्टुडंट्समध्ये खूप अनरेस्ट आहे मुलं घरी आईवडील चिंतेमध्ये ते मुलं चिंते काय करायचं हे मुलांना मुला समजत नाही त्याच्यामुळे खूप अनरेस्ट आहे त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना जितकी मुलं घरी येतील त्यांना मदत करता येईल किंवा जिथे आहेत तिथे सुरक्षित कशी राहतील याच्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे पंजाबमध्ये मुलं आहेत नर्वस आहेत आई वडील त्यांची इच्छा मुलांनी परत यावी पठाणकोटच्या मुली काल रात्रीच गाडीतून बसून गेल्या मग ही मुलं पॅनिक झाली की आम्ही काय करू म्हटलं करा मग त्यांना एक टॅक्सी पाठवली मी पंजाबच्या मुख्यमंत्र्यांशी बोलले ते माझ्याच बरोबर खासदार होते त्याच्यामुळे त्यांनी काल मदत केली कॉर्डिनेशन करायला आता अश्विनी वैष्णवांशी बोलले ते रेल्वे करून मुलांना पाठवतात तिथे